कांद्याला भाववाढ द्या मागणीसाठी निघोजमध्ये आंदोलन. कांदा भाववाढ व शेतकरी कर्जमाफीसाठी आपली माती आपली माणसं सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रुपेश ढवण यांचे निघोज येथे उपोषण सुरू आहे. या उपोषणाची दखल घेतली जात नसल्याने ढवण व त्यांच्या सहकाऱ्यांनी निघोज बस स्थानक परिसरात रास्ता रोको आंदोलन केले. तब्बल 3 तास हे आंदोलन सुरू होते. उपोषणकर्ते रुपेश ढवण यांच्यासह शिवसेना उपजिल्हाप्रमुख डॉक्टर भास्करराव शिरोळे, शिवबा संघटनेचे अध्यक्ष अनिल शेटे, महेंद्र पांढरकर, पवन महाराज तनपुरे, दौलत सुपेकर, भिकाजी पठा, यमुनाबाई पांढरकर, दादा वराळ, बाळासाहेब लेवे, रामचंद्र सुपेकर, पांडुरंग पठारे, आबाजी भुकन, किरण सुपेकर, गणेश पवार आदींनी आंदोलनात सहभाग घेतला. पारनेरचे पोलीस निरीक्षक समीर बारवक यांना निवेदन दिल्यानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनाला वारकरी संप्रदाय, पत्रकार संघ, कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला. तहसीलदारांनी या उपोषणाची दखल न घेतल्याने तसेच आमदार खासदारांनी भेट न दिल्याने ढवण यांनी नाराजी व्यक्त केली. आंदोलनानंतरही ठोस निर्णय न झाल्याने रुपेश ढवण हे उपोषणावर ठाम आहेत. या आंदोलनाला आता विविध संघटनेच्या वतीने पाठिंबा दिला जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.